श्री नवनाथ भक्तीसार अध्याय 23. श्री गणेशाय नमः. जय जयाजी कमळानना, दुष्ट दानव असुरमर्दना, भक्त काम चकोर चंद्रानन, यादवेंद्रा आदिपुरुषा. हे पयोब्धिवासा यदुकुळ टिळका, पुढे बोलवी कथानका, जेणे श्रोतिया चित्त दोंदिका आनंदाब्धी उचंबळे. मागिले अध्यायी सौराष्ट्रग्रामी गोरक्षाने मीननाथा मारुणी पुन्हा उठविले परीक्षा देऊनी श्री गुरुच्या भावने. मच्छिंद्रे धरुणी अज्ञानपण मीननाथा सवे केले रुदन, परी गोरक्षाचे जाणीवपण परीक्षेते आणिले. असो या परी तेथुनी निघुण मार्गी करीत चालिले गमन, तो तैलंगदेशी गोदा संगमन समुद्र तीरा पातले. गोदा संगमी करुणी स्नान आत्मलिंग शिवा ते भावे पूजुन, तेथुनी गोदेचे तट धरुण पार्श्वमदिशे गमताती. तो 12 लिंगातील लिंग समर्थ औंढ्या आणि परळी वैजनाथ, तय करुनिया सव्य गोदातीर्थ घेऊन या चालिले ते. मार्गी चालिता गोदा सव्य तो वाल्मिक स्थान विपिनमय गर्भगिरी पर्वतप्राय येऊन या तेथे पोचले. ते रान कर्कश अचाट गगनचुंबित तरु अफाट, तया माझी तृण अफाट न मिळे वाट चालावया. व्याघ्र जंबूक शार्दूळ हरी वराह रीस कानना तरी, हिंडती ते उन्मत्तापरी उग्र वेश दाऊनिया. जाळिया वेली कर्दळी सघन की जेथे रश्मींचे न पवे दर्शन, की अर्कोदया लपे गगन ऐसा भास वाटतसे. बोरी बाभळ पळस शमी रातांजन कंदर्प अनेक नामी, खैरही वर कंटक धामी काननांत तरु मिरवती. एक तुर्राट अर्की फुल्लाट वर कड तीक्ष्ण कंटक नट, तेवी कनक खंड जाळी अचाट पर्णकुटिका जैसा की तया माझी तृण उचित. स्थावर तरु जाहले व्यक्त तेने धरा देवीचे सहसा नितांत झाकिन्नले शरीर. महाते कानन सुरस वसन नेसविले भूदेवीस, हरितवर्णी कुसुम पदरास बूटलिंगी मिरवली. म्हणाल कासया नेसली वसण तो पर पुरुष दिनकर गगनी, म्हणून कुळवंत दारा लज्जेने स्वशरीरा लपविती. म्हणून मित्रकांता जागा सांडुनी बैसल्या अंबुज भागा, धरा देवीच्या लज्जित मार्गी लक्षुनिया रक्षिले. ऐसिया परी कानन अचाट दर्शन नोहे महीपाठ, तेथे पाहुणी मच्छिंद्र सुभट मना माझी दचकला. दचकला परी कवण अर्थ कन कंवाटे जे होती भस्मझोळींत, तस्कर कोणी हरतील ती ते म्हणून चित्ती विस्मित.
तैसा नव्हे आणिक अर्थ, गोरक्षाचा लोभी स्वार्थ पहावया परीक्षेंत मच्छिंद्रनाथ उदेला. आपण घेऊनी अज्ञान पाहे गोरक्षाचे लक्षण, नातरी प्रतापवान तस्कर भय त्या नाही. की ए तमाचा प्रताप जेठी अर्का संचरे भय पोटी, की उदधीची बळी चंचुपोटी लागला कोप काय थरथराटे. की मशकाचे उड्डाणे मंदराचळ व्यापेल की भयाने, की सर्पक्रत किंवा वृश्चिक दंशाने खगेंद्रा काय भय त्याचे. तन्याये मच्छिंद्रनाथ पाळू न शके तस्कर तयाते, परी श्री गोरक्षाचे चित्त परीक्षेसी उदेले. कल्पुनी चित्ती ऐसिया परी मग गोरक्षा ते जती वागुत्तरी, बोलता झाला काननांतरी पाचारुणी निकटत्वे. म्हणे वत्सा ऐक बा कैसे उद्भट दिसे विपिन कर्कश, तरी काही भय अरण्यास नांदते की तस्करी. परम पूर्ण व्यक्त तरु दाटी जेथे अर्क न पडे दृष्टी, ऐसे काननी कर्कश पोटी मज भय आज संचरले. तरी बाळा प्रज्ञावंता आहे की नाही भय सांग आता, तस्कर भयाची समूळ वार्ता काननांत न येवोया. ऐसे बोलता मच्छिंद्रनाथ गोरक्ष विचार करी मनांत, म्हणे तस्कर भय गुरु ते काय म्हणूनी उदेले. तया शब्दोदयाचा अर्थ श्री गुरुजवळ असेल वित्त, म्हणूनी हा शब्द उदयवंत झाला असेल निश्चये. तरी तो म्हणे ताता कैसे समजावे, फुलावरुनी रुखा द्यावी नावे. ऐसे शब्दावरुनी मान समजावे, ओळखावे सुज्ञांनी. तस्मात गुरुपाशी वित्त आहे काय ऐसे विचारीत, तरी या शब्दाची असे भ्रांत निरसुनी दूर करावी. ऐसे योजनी गोरक्षनाथ मौन धरोनी मार्गी चालत. परी काननी अधिकोत्तरांत भयानक दिसे पदोपदी. जव जव कानन भयानक दिसे तव तव गोरक्षा मच्छिंद्र पुसे. म्हणे बा अरण्य बहु कर्कश पदोपदी दिसतसे.
तरी तस्कर भय येथे आहे की नाही सांग माते. परी गोरक्ष उत्तराते काहीच तयाते न देई. जैसा विश्वामित्र समर्थ मख रक्षणा त्या श्रीरामार्थ, स्तविता तेणे दशरथाते परी उत्तर न देई काहीच. त्याची न्याये गोरक्ष मौन धरोणी गमतसेच सुपंथ अवणी. तो पुढे चालता देखिले पाणी संचळपणी स्थिरावले. उदक पाहता संचळवंत गोरक्षा वदे मच्छिंद्रनाथ. म्हणे बा गोरक्षा संचरत येथे उदक आहे नेटके.
तरी माझी झोळी कक्षेत घालून पुढे काहीसे करी गमन.
तो मीही येतो लगबगे करुण दिशा फिरून पाडसा. ऐसे म्हणता मच्छिंद्रनाथ अवश्य गोरक्ष म्हणे त्यास. मग स्कंदी वाहुनी मीननाथास कक्षी झोळी घातली. परी घालिता कक्षे झोळी वजन वस्त लागे हस्तकमळी. मग मनांत म्हणे प्रताप बळी भय यातची नांदतसे. ऐसे म्हणोनी स्वचित्तांत स्कंदी वाहुनी मीननाथ मच्छिंद्रा सोडून थेल्लरांत पुढे जात सच्छिष्य. पुढे जाता शत पावली कक्षेतुनी भिक्षा झोळी काढिली. त्यांत पाहता देखिली वीट उत्तम हाटकाची. पाहताची दृष्टी कणक वीट म्हणे की फुका भ्याला मच्छिंद्रनाथ सुभट. मग दाट लक्षुणी तृण अफाट झुगारिली वीट त्या माझी. त्या कनक वीटे समाकृती पाषाण पाहुणी गोरक्ष जती. झोळींत घालुनी कक्षे प्रती पुन्हा नेसवी झोळी ते. कक्षे झोळी घालून स्कंदी पुन्हा मीननाथ घेऊन लगबगोणी मार्ग गमन करीत असे नाथ तो. सुपंथ लक्षिता तातडीने एक कोस गेला त्वरे करून तो मच्छिंद्रनाथ दिशा फिरून जात मागुता तातडी. पुढे जातसे गोरक्षनाथ मागुणी मच्छिंद्र लगबगा येत. परी तो नाटोपे गोरक्षनाथ मार्ग क्रमिता मच्छिंद्रा. परी इतुक्या नेटे भावे मार्ग मिळता नाटोपावे. तरी लघुशंके लागी धावे संगत संगमी मिळाल्या. या परी शौचा सर्वांशी जावे लागत आहे सर्वानुभवे. संगत संगमी होऊनिया ठावे विसावयासी महाराजा. ऐसिया परी आहे गमन तेवी मच्छिंद्रा आले घडून. परम तातडी करिता गमन परी तो न मिळे गोरक्ष. ऐसे परी गोरक्षनंदन पुढे चालला सुपंथ पथाने. मार्ग काढिला 1.5 योजन जाणुनी खूण अंतरीची. तो अवचट देखिला तरू गोरक्ष पाहे दृष्टी परू. मनांत म्हणे व्हावे स्थिरू येऊ द्यावे नाथासी. ऐसे योजुनी स्वचित्तांत पाहता झाला उंबर तरुते. तो त्या ठाई पोखरणी अद्भुत वामतीर्थ देखिले. मग झोळी काढिली कक्षेंतून स्कंदीचा उतरिला नाथ मीन. मग अंबुपात्र करी कवळून पोखरणींत उतरला. सारुणी आपुले स्नान अंगी भस्म केले लेपन. उपरी आपुले नेम सारुण घातले स्नान मीननाथा. तो मार्गाहुनी मच्छिंद्रनाथ अति तातडीने आले तेथ. स्नान करुणी यथास्थित नित्यकर्म सारिले. सकळ सारिले नित्यनेमा बैसले मार्गी विश्रामा. बैसल्या उपशब्द उगमा पुन्हा दावी मच्छिंद्र. म्हणे बारे गोरक्षनाथ कर्कश अरण्य येथपर्यंत आपणा लागले भयानक वत पुढेही लागेल ऐसेची.
एरू म्हणे जी गुरुराया याहुनी पुढे अधिक काय. मच्छिंद्र म्हणे काही भय काननिया आहे की. गोरक्ष म्हणे वागुत्तर की महाराजा असता जड पर डर. होता तुजो तो डर थोर मागेची राहिला आहे जी. आता नाही डर कैचा स्वस्थ असावे काया वाचा. मागे राहिला भाव साचा जड डराचा महाराजा. तरी आता कृपा देही आपणापाशी डर नाही. मग भय कैचे कानन प्रवाही जड असल्या अचाट. यावरी बोले मच्छिंद्रनाथ आपणाजवळ जड आहे बहुत. हाटक वीट भस्म झोळींत स्त्रीराज्यांतुनी आणिली. म्हणूनि तू ते भय स्थित विचारिता काननांत. एरू म्हणे अशाश्वत जडही नसे डर गेला. ऐसे म्हणता गोरक्षनाथ मच्छिंद्राचे काय चित्तांत. चित्ती म्हणे हाटक वीटेत सांडिली की कळेना. ऐसे जाणुनी स्वचित्तांत मच्छिंद्र तळमळी पहावयाते. परी गोरक्ष मच्छिंद्राचा धरुणी हात पर्वतावरी नेतसे. तो महापर्वत गर्भगिरी उभे चढताची लघुशंका करी. पर्वत माथा गोरक्ष मौन वरी मज समजेल म्हणूनी. मग दोन घटिका स्वस्ती क्षेम सेविती ते विश्राम. उपरी अवयव परीक्षा लुण मार्गक्रमू म्हणताती. ज्याचे त्याने वस्त्रभूषण अंगी केले परिधान. आपुलाल्या झोळ्या घेऊन कक्षे अडकवूनी बांधिती. तो मच्छिंद्र आपुली घेऊनी झोळी विकासुनी पाहे नेत्रकमळी. तो कनक नसे पाषाणवळी झोळी माझी नांदतसे. ते पाहुणी मच्छिंद्रनाथ धरणीवरी अंग टाकीत. आहा आहा म्हणूनी आरंबळत कणक वीट गेली म्हणोनी. मच्छिंद्र बोले क्रोधे करुण तुवा टाकिले रे माझे धन. तू ते ओझे काय दारुण आले हो झाले होते तयाचे. आहा आता काय करू कोठे पाहू हा भांगारू. परमयत्ने वेचुनी शरीरू हाटक आणिले होते म्या. तरी हा थोर मध्ये अनर्थ कैसा योजिला श्री भगवंते. हातीचे सांडुनी गेले चित्त तरी देव क्षोभ जाणावा. ऐसे म्हणूनी दडदडा धावत पुन्हा परतोनी मागे पाहत. ठायी ठायी चाचपीत उकरीत महिसी. ऐसी करोनी अपार चेष्टा अंग टाकी मही प्रतिष्ठा. गडबडा लोळोनी स्फुंदे स्पष्टा कर कमळे पिटीतसे. पुन्हा पुन्हा मही उकरी इकडे तिकडे पाषाण करीत. भाळावरती ठेवूनी हस्त कर्म बुडाले म्हणतसे.
ऐसे म्हणोनी आक्रोश करीत दीर्घस्वरे हंबरडा फोडीत जीवास सोडू म्हणत कैसे केले देवाणे. पिशाचासम भ्रमण करीत म्हणे माझे येथे आहे वित्त धावुनी उकरा महिते कोणी तरी येऊनिया. गोरक्षापाशी शीघ्र येऊन म्हणे तू माझे न देशी धन तू कोण कोणाचा येऊन पाळतीने मिरविसी. ऐसे अनाओळखीने बोलत तेणे हृदयी उदचकला गोरक्षनाथ. मग मच्छिंद्राचा धरुणी हात पर्वतावरी नेतसे. तो महानग पर्वत गर्भगिरी उभे चढले तयावरी. चढता लघुशंका करी पर्वत माथा गोरक्ष. सिद्धियोग मंत्र जपुणी मंत्रधार कणकवर्णी. सकळ पर्वत दैदिप्यमानी शुद्ध हाटकी मिरवला. मग श्री गुरुसी नमन करुण म्हणे लागेल तितुके घेई जे सोने. ते मच्छिंद्र पाहुनिया जाण म्हणे धन्य धन्य गोरक्षा. गोरक्ष म्हणे गुरुनाथा लागेल तितुके घ्यावे कनका. एरू म्हणे परिसनिका लाभलासी पाडसा. मग हृदयी धरुणी गोरक्षनाथ म्हणे बा धन्य आहेस सूत. सकळ सिद्धीचे माहेर युक्त होऊनी जगी मिरविसी. मग मी ऐसा परिस टाकून काय करू फार सुवर्ण. उत्तम निधना लागी सांडून वल्ली रसा का पहावे. हातीचा टाकुनी राजहंस व्यर्थ कवळू फोल वायस. की कामधेनू असता गृहास तक्र मागे घरोघरी. दैवे निधी लाभल्या हाती किमर्थ शोधाव्या किमया युक्ती. चिंतामणीची असता वस्ती चिंता करावी कासयाते. ते बाळका कैसे कळे पूर्ण अर्थ लाधला तुझ योगाने. आता कासया व्हावे सुवर्ण सकळ निधी अससी तू. ऐसे बोलता मच्छिंद्रनाथ उपरी गोरक्ष विचार करीत म्हणे महाराजा आजपर्यंत कणक झोळी वागविले तरी ते वागवावया कारण कोणता होता मणी काम. तीच कामना दृश्यमान माते दावी महाराजा. एरू म्हणे वसता ऐक मम हृदयींची होती भूक. आपुले देशी मोडुनी हाटक बहु साधून ते पूजावे. तया हाटकाचे करुणी अन्न मेळवावे अपार संत जन. भंडारा करावा ऐसे मान मनकामने ते वेधले. इतुकाची अर्थ होता चित्ती म्हणोनी वागविले हाटका प्रती. यावरी बोले गोरक्ष जती तरी ही कामना फेडीन मी. मग पर्वती बैसओनी मच्छिंद्रनाथा आपण पुन्हा उतरला खालता. उचलोनी नेले माथा पर्वतमाथी गोरक्षके. मग गंधर्वास्त्र जपोनी होटी स्वर्गा प्रेरिली भस्म चिमुटी. तेने करुणी मही तळवटी चित्रसेन उतरला. श्रीनाथासी करुणी नमन उभा राहिला कर जोडून.
म्हणे महाराजा आज्ञा कोण काय कार्य करावे मी. एरू म्हणे गंधर्वनाथा आणिक पाचारी गंधर्व येथे त्यांसी पाठवुनी महीवरते मेळा करा सर्वाही. नाना बैरागी संन्यासी जपी तपी संत योगियांसी येथे आणुनी समाजेसी अन्नदाने उत्साह करावा. सुरवर गंधर्व गण सहित देवदानव किन्नरांसहित मेळवोनी अपरिमित आनंद उत्साह करावा. ऐसे सांगताची चित्रसेनाते मग चित्रसेने पाचारी गंधर्वाते 100 गंधर्व महीवरते प्रकट झाले येऊनी. मग त्या गंधर्वासी चित्रसेने सांगुनी सर्व वर्तमान दाही दिशा प्रेरणा करुण प्रज्ञावंत आणिले की. जपी तपी योगशीळ गुप्त प्रगट आणिले सकळ नवनाथादी ऋषिमंडळ येऊनिया पोहोचले. शुक दत्तात्रय याज्ञवल्की वसिष्ठ वामदेव कपिल शेखी व्यास पाराशर नारद ऋषी वाल्मिक पाचारिले सर्वी. 88 सहस्र ऋषी भार स्वर्गीहुनी उतरले देवकिन्नर गण गंधर्वदी वसुलोक अपार तपोलोक पातले. त्यांतची अष्टवसुपहित उपरिचर आला विमान व्यक्त. तेने येताची मच्छिंद्रास वृत्तांत किलोतळेचा सांगितला की सोडून स्त्री देश अवनी सिंहल द्वीपा गेला मैनाकिनी. परी तुमच्या वियोगे करुणी क्षीण शरीर झालीसे. तरी असो कैसे ते भेटेल तुम्हा ईश्वर सत्ते. परी योगक्षेम स्वशरीराते आहांतकी त्रिवर्ग. मच्छिंद्र म्हणे अहो जी ताता तव कृपेची दृष्टी असता सदा मिरवू सर्व क्षेमता पदोपदी अर्थाते. ऐसे वदता उभय जाण तो देवांसह उतरला पाकशासन. ब्रह्मा विष्णू रुद्रादी पूर्ण मही लागी उतरले. श्रीनाथासी भेटुनी सकळ मग ठाई ठाई सर्व मंडळ विराजुनी वार्ता सकळ ठाई ठाई करिताती. एरीकडे गोरक्षनाथे पाचारुणी मच्छिंद्राते म्हणे समुदाय अपरिमित मिळावा की महाराजा. तरी तुमची कणक वीट आणोनी देतो सुमट तितुक्यांत अर्थ सारोणी सुभट बोडवावे समस्तांते. यावरी बोले मच्छिंद्रनाथ काय करू ही कणक वीट तुझ एवढा शिष्यवर्गात असता चिंता नसे मज. ऐसे बोलता मच्छिंद्रनाथ गदगदा हासे गोरक्षसूत. म्हणे महाराजा प्रतापवंत सकळ तुम्ही प्रगटला. ऐसे बोलुनी वागुत्तरी माथा ठेवी चरणांवरी. म्हणे महाराजा स्वशरीरी स्वस्थ आपण असावे.
अष्टसिद्धी अणिमा गरिमा प्राप्ती प्राकाम्य आणि महिमा वशित्व ईशित्व आठवी प्रतिमा सिद्धी लागी पाचारा. पाचारिल्या अष्टजनी येवोनी लागल्या गोरक्षचरणी. म्हणती आज्ञा करा स्वामी कामने सह अर्थाते. एरू म्हणे ओ प्रिय भामिनी तृप्त करावे मंडळी लागुनी. षड्रसान्न रुची करोणी संतुष्ट सवे करावे. मग तेथ अवश्य म्हणोनी सिद्धी वेचित्या झाल्या आपुल्या बुद्धी. अन्न निर्मिले पर्वत मांदी षड्रसादी पक्वान्ने. ऐशा सिद्धी योजिल्या कामा याचपरी सडासमार्जन आराम. सप्तही सटव्या नेमुनी उत्तमा मही पवित्र करीतसे. तरी त्या सप्तही सटव्या कोण ऐका तयांची नामाभिधाने. आणि तयांते काय कामाने निरोपिले विधीने. तरी त्या उत्पत्तिस्थानी जन्मकाळा जाओनी लक्षावे यांनी बाळा. विधी अक्षरे लिहिली भाळा वाचुनी पाहती सटव्या. जरी सप्तसटव्या मानवासी शोभा न मिरवे असुर प्रदेशी. रानसटवी वनचरांसी विलोकुनी तसवे. वृषभ अश्व गावांचे पशु घोडसटवी आहे त्यांस. वासतसटवी खेचरांत पक्षी कुळा मिरवतसे. अंबुघासटवी जळचरांत सबुधासटवी उदळी जात. ऐसिया कामी सटव्या जात कमलोद्भवे लाविल्या. त्या सातही परिचारिका सडासमार्जन करीती निका. यापरी वाढणे आनंदोदिका जळदेवता आराधिल्या. कुमारी धनदा नंदा विमला लक्ष्मी विख्याता प्रबळ ज्ञानमंगळा. नववी समर्थ देवता बाळा ह्या नवही वाढीती सकळाते. गंधर्वे करावे पाचारणे समाचार घ्यावा अष्टवसुणे. चौकी द्यावी भैरवाने अष्टदिशा अष्टांनी. उपरिचर वसुणे कर पल्लवी सकळांसी दक्षिणा द्यावी. मच्छिंद्र करीत आघवी प्रदक्षिणा भावार्थे. चित्रसेन गंधर्वपती तांबूल देतसे सर्वांप्रती. आणि तीर्थ जे गंगा भरी भगीरथी तोय वाढी सर्वांते. यापरी अष्टोत्तर शत तीर्थे पाणी वाहती समर्थे. आणि उचलणे उच्छिष्ट पात्राते ऐशी कामे करिताती. महानुभाव जो उमापती अति आदरे स्वपंक्ती. अप्सरा किन्नर गायन करीती नारदादी येवोनिया. ऐसे नेम नेमोनिया कामा दिधले ऐसे कार्य उगमा. आनंदोत्साह होता सुकर्मा सर्वानंद हेलावे.
ऐसी होता आनंद स्थिती. परी गाहिनी आठवला गोरक्ष चित्ती. मग येऊनिया मच्छिंद्राप्रती बोलता झाला प्राज्ञिक. हे महाराजा गुरुनाथा, प्राणिमात्र आले समर्था. परी कर्दम पुतळा गहिनीनाथा येथे आणावा वाटते. ऐसे मोहक ऐकोनी वचन म्हणे गंधर्वा पाठवोन. कोणते गे सहित मधु ब्राह्मण बाळासह आणावा. मग चित्रसेना सांगोनी वृत्तांत पत्र लिहिले मधु विप्राते. सुलोचन गंधर्वाचे ओपून हस्ते कनकगिरीशी पाठविला. गंधर्व जाऊनी कनकगिरीसी भेटोनी कोंगिगे मधुविप्रासी. मग आनंदोत्सव वृत्तांतासी निवेदिले सकळ तेथे. मग पत्र देऊनी त्या हाती वाचून पाहे विप्रमूर्ती. पाचारण ही मजकूर शक्ती ध्याना लागी संचरली. मग बाळासह सहपरिवार येता झाला मधुविप्र. मुक्कामो मुक्काम महीवर साधुनिया पोचला. सप्तवर्षी गहिनीनाथा आणुनी लोटिता पदवरुता. मच्छिंद्र अंकी घेऊनी त्यांते प्रेमे चुंबन घेतसे. अतिस्नेहाने करुणी लालन म्हणे अवतारी कर भंजन. गैबी जन्मला गहिनी नाम सकळा लागी दिठावी. ऐसी स्नेहाचा परम अवसर पाहोनी बोलता झाला शंकर. की आम्हा लागी पुढे अवतार घेणे आहे मच्छिंद्रा. तरी त्या अवतरणी नेमस्ती मही मिरवे नामाप्रती. तरी त्या अनुग्रहाचे स्थिती गहिनीनाथ वदविला. तरी त्या ते विद्या अभ्यासून सकळ अधिकारी करावा पूर्ण. मी अनुग्रह याचा घेईन पुढले ते अवतारी. ऐसे सांगता शिव त्यास. मग बोलावनी गोरक्षास प्रत्यक्ष अनुग्रह गहिनीनाथास गोरक्षाने देवविला. सर्व देवांचे साक्षी सहित मौळी ठेविला वरदहस्त. ब्रह्मपरायण गहिनीनाथ जाहला सत्य परियेसा. अनुग्रह उत्साह मंडळी संगम एक मास उभवला आनंद द्रुम. मग कुबेरा पाचारुणी नेम सांगता झाला गोरक्ष. अनुग्रह उत्साह मंडळी संगम एक मास उभवला आनंद द्रुम. मग कुबेरा पाचारुणी नेम सांगता झाला गोरक्ष. म्हणे हा कणकगिरी जा घेऊन आम्हा देई अपार भूषण. सकळ मंडळी गौरवून पाठवणे स्वस्थाना. मग तो कुबेर बोले वचन येथेची असो द्यावे धन. मी लागेल तैसे इच्छे समान भूषणा ते आणितो. मग अपार दिंडे वस्त्रे आणून महत्वासारखे दिधले वाटून. द्रव्यादी दैवोनी याचक जन तोषविले सकळ. सकळ तोषले पावनी मान पावती आपुले स्वस्थान. परी मच्छिंद्र तेथे राहून अभ्यासिते गहिनी ते.
उपरी गंधर्व मच्छिंद्र पिता तो आपुले स्वस्थाना जाता. त्यासवे देऊनी मीननाथा सिंहल द्वीपी पाठविला. उपरिचर वसुने मीननाथ केला किलोतळाच्या हस्तगत. मच्छिंद्राचा सकळ वृत्तांत निवेदिला तियेसी. किलोतळेने ऐकोनी वृत्तांत नेत्री आणिले अश्रुपात. म्हणे आता माते मच्छिंद्रनाथ कैसा भेटेल कळेना. उपरिचर बोले ओ शुभाननी चिंता न करी काही मनी. एक वेळा मच्छिंद्रमुनी निजदृष्टी पाहसील. ऐसे म्हणोनी उपरिचर गेला एरीकडे किलोतळा. हृदयी कवळोनी मीननाथ बाळा प्रेमे चुंबन घेतसे. म्हणे बाळा माझिये खंती होतसे की तुज प्रती. सोडोनी आलासी नाथ निगुती श्री मच्छिंद्र पितयाते. ऐसे बोलोनी मीननाथाते वारंवार चुंबन घेत एरीकडे गर्भाद्राते. गहिनी विद्या अभ्यासी तये वेळेस कोण कोण तेथे राहिले होते ऐका नाथ. विचार करोनी उमाकांत गर्भाद्राते राहिले अदृश्य अस्त्र नगी प्रेरून स्वस्थाना गेला कुबेर निघोण. तेणे नग तो कनकवर्ण झांकाडून पै गेला. परी गर्भाद्री पर्वतांत वस्तीस राहिला उमाकांत. तो अद्यापि आहे स्वस्थानांत म्हातारदेव म्हणती त्या. तयाचिया पश्चिम दिशेसी कानिफा राहिला शिष्य कटकेसी. वस्ती करुणी नाम या ग्रामासी मढी ऐसे ठेविले. तयाचे दक्षिण पर्वती राहता झाला मच्छिंद्र जती. त्याहुनी पूर्वेस मही पर्वती जालिंदर राहिला. आणि त्या पर्वता पैल देशी नागनाथ राहिला वडवानळेशी. आणि रेवणसिद्ध जया महाशी विटे ग्रामी राहिला. वामतीर्थ गर्भाद्री पर्वती राहता झाला गोरक्ष जती. सेवेसी शिष्य ठेवोनी सप्ती विद्या सागे गहिनी ते. एक वर्षपर्यंत अभ्यासिला गाहिनीनाथ. सकळ विद्येचे स्वसामर्थ्य तया देही सांठविले. परी कोणती गावी मधु ब्राह्मण गेले होते गहिनीस ठेवून. ते जालिंदरा समीप दिशे कारण वस्ती लागी विराजले. विराजले परी गहिनीनाथ अभ्यासिते झाले पात्र भरित. मग गोरक्ष बोळवूनी त्या ते विप्रापाशी पाठविला. यावरी त्या वस्तीस वसते झाले बहुत दिवस. शके 1000 वर्षांस समाधी त्यांनी घेतल्या. घेतल्या परी यवनधर्म कबर व्यक्त झाले आश्रम. पुढे औरंगजेब होते पाहुण पुसता झाला लोकांसी. ह्या कोणाच्या असती कबरी? ते म्हणती तव पूर्वजांच्या साचारी मठींत कान्हा बा पर्वती मच्छिंद्र आवडते स्थान याचे ते. त्याहुनी पूर्वेस जालिंदर विराजली त्याची कबर. त्याहुनी खालता बल्ली थोर गहिनीनाथ नांदतसे. मग तेने ऐकुणी ऐसी भात पालटिले त्या नावांते.
जाण पीर जालिंदरा ते ठेविले असे राजाने. गहिनीनाथास गैवी पीर नाम ठेविले तेवी साचार. महीजदी बांधोणी पुजारे ठाई ठाई स्थापिले. मच्छिंद्र आणि कानिफाचे नामाभिधान बदलूनी साचे. माया वा कान्होबा बोलोनी साचे यवण पुजारी स्थापिले. कल्याण कलबुगी बाबा चैतन्य राजबागशर नाम ठेविले त्याने. म्हणाल केले यवण कारण ऐसे विपरीत त्या राये. परी समाधी पाहिल्या कबरी ऐशा म्हणोनी त्या ते पडला भास. की हे पीर असतील यवन कुळींचे म्हणोनी प्रविष्ट करावे. म्हणोनी ऐसे कृत्य घडले. या परी ऐकोनी श्रोता बोले की कबरयुक्त नाथ केले भले. काय म्हणोनी झाले ती तरी ते अंतर साक्ष नाथ यवनराजे होतील महिते. ते छळीतील हिंदू देवांते म्हणोनी कबरी बांधिल्या. परी हे असो आता कथन मध्ये कथा असती दैदिप्यमान. नाथांनी योजुनी आपुलाले स्थान ठाई ठाई राहिले. गोरक्ष सटव्या ठेवूनी रक्षण निघता झाला तीर्था कारण. त्या सटव्या तेथे अद्याप राहून रक्षिता ती स्थानासी. या परी पुढे गोरक्षनाथ भेटेल जाऊनी भर्तरीस. ती कथा पुढे रसाळ भरित श्रोतिये श्रवणी स्वीकारा. नरहरी वंशी धुंडी कुमार कवी मालू असे संत किकर कथा सांगेल भक्तिसार भर्तरीचे आख्यान. स्वस्ति श्री भक्ती कथासार समंत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर त्रयोविंशोऽध्याय गोडहा. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु.